ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
साहेब, आज शंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये ठरल्याप्रमाणे भरघोस मताने आपलं पॅनल निवडून आलेलं आहे. लोकसभेची रंगीत तालीम म्हणून सुरुवात केली होती आणि विजय झाला.
अ, शंकर कारखाना पंचवार्षिक निवडणूक विजयसिंह मोहिते पाटीलनी निर्वाधपणाने या ठिकाणी वर्चस्व मिळवलेलं आहे. मी सर्व सभासदांचे, कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो की या इलेक्शनचा नारळ फोडत असताना आमच्या सर्वांचे मार्गदर्शक जयसिंह मोहिते पाटील साहेबांनी जे आवाहन केलं होतं की विरोधकांना त्यांची जागा दाखवून द्या आणि कार्यकर्त्यांनी अत्यंत मनावरती घेऊन, सभासदांनी अत्यंत मनावरती घेऊन या ठिकाणी विरोधकांचं डिपॉझिटही जप्त केलेलं आहे. आणि एक विश्वास जो रणजितसिंह मोहिते पाटलांनी गेल्या पाच वर्षामध्ये त्यांच्या सर्व संचालकांनी कष्ट करून हा कारखान्याचं पुनर्जीवन केलं आणि सुरळीतपणाने सुरू केली, मागची बिलही देत आणली आणि आता एक्सपान्शनच्या दृष्टिकोनातून कारखान्याचं काम चालू आहे. येत्या दोन वर्षामध्ये एक्सपान्शन पूर्ण होईल आणि या भागातील ऊसाचा प्रश्न जो आहे तो या माध्यमातून सुटेल. मतदानाच्या स्वरूपातून आपण जर प पाहिलं तर विरोधकांचं डिपॉझिट जप्त झाले, म्हणजे किती प्रचंड विश्वास हा बाळदादांच्या शब्दावर आणि रणजितसिंह मोहिते पाटलांच्या नेतृत्वावर या माळशिरस तालुका नाही तर या कारखान्याचे सभासद माण तालुका, माळशिरस, पंढरपूर, माढा आणि करमाळा एवढ्या तालुक्यामध्ये या कारखान्याचे सभासद आहेत आणि या सर्व सभासदांनी भरघोस असं मतदान देऊन एक प्रचंड विश्वास रणजितसिंह मोहिते पाटलांच्या नेतृत्वावरती आणि Mohite patil परिवाराच्या वरती विश्वास ठेवून दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचं आभार मानतो, कार्यकर्त्यांचेही आभार मानतो.
लोकसभेची रंगीत तालीम आहे असं बाळदादा म्हटले होते.
माळशिरस तालुक्यात कोणतंही इलेक्शन असू द्या, बाळदादा हे बोलतात ते कार्यकर्त्यांसाठी अंतिम शब्द असतो आणि तो अंतिम शब्द कार्यकर्त्यांनी या लिटमस टेस्टच्या माध्यमातून दाखवून दिलेला आहे. आणि आता वार्षिक परीक्षा येईल तेव्हा कार्यकर्ते ठरवणार आहेत सगळे कसं करायचं आहे, काय करायचं आहे ते.
मार्केट कमिटीच्या आणि या कारखान्याच्या रसद पुरवली म्हणून सांगितले तुम्ही आता, ते कोण आहेत ना?
हां, मार्केट कमिटीच्या इलेक्शनला शेजारच्या तालुक्यातून या ठिकाणी मोठी आर्थिक रसद पुरवली गेली, तरी त्यांचा मागील वेळेस त्यांना वाटत होते की फक्त चार मतांनी ग्रामपंचायतचे त्यांचे मेंबर पडले, खरं यावेळेस जवळजवळ मोठ्या लीडनं आमचे सदस्य निवडून आले. एक फक्त सीट आमचं गेलं, ते पण माझा गहाळपणा होता वैयक्तिक, कार्यकर्त्यांची चूक नव्हती त्यामध्ये. माझ्या गहाळपणामुळे एक सीट गेली, नाही तर तीही गेली नसती. परिवर्तन हे माळशिरस तालुक्याने दाखवायला सुरू केलेलं आहे आणि काय घडवू शकतो एकदा मनावर घेतलं की काय करू शकतो हे दाखवलेलं आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की माळशिरस तालुक्यात अशी पद्धत आहे की विजयसिंह मोहिते पाटलांनी शब्द टाकला की कार्यकर्ते खाली पडून देत नाहीत आणि कार्यकर्ते आपलं तन मन धन विसरून या ठिकाणी दादांनी सांगितलं म्हणल्यावर कोणासाठीही काम करण्याची तयारी असते. काही लोकांनी गेल्या पाच वर्षामध्ये येऊन मोहिते पाटलांच्या बाबतीत किती चेष्टा करू द्या, Mohite patil खंबीर आहेत त्याला उत्तर द्यायला, परंतु कार्यकर्त्यांची त्या त्या गावात जाऊन चेष्टा करायला सुरुवात केली. ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, त्यांचे ज्यांनी त्यांचं काम केलं नाही इलेक्शनला, अशा लोकांना गाडीत घेऊन फिरायला लागले. कार्यकर्ते सहन करणार नाहीत. आत्ताच तुम्ही पाहिलं असेल की कार्यकर्त्यांची भावना काय आहे. नक्कीच आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर करतो, सन्मान करतो. आम्हाला कार्यकर्ता महत्त्वाचा आहे आणि कार्यकर्त्यांसाठी Mohite patil परिवार काही करण्याची तयारी आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.